नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे सर्वांना एक प्रश्न पडलेला आहे की विधानसभा अर्थसंकल्पीय अधिवेशन हे कधीपासून होणार आहे आणि त्या संदर्भात विधानसभा विधान परिषद कामकाज सल्लागार समितीची एक बैठक संपन्न झालेली आहे आणि त्यामध्ये विविध निर्णयसुद्धा घेण्यात आलेले आहे. आणि त्यामध्येच महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच अधिवेशन हे कधीपासून होईल आणि कधीपर्यंत असणार आहे, त्यामध्ये पुरवणी मागणी ही मान्य होईल का किंवा पुरवणी मागण्यामध्ये अनुदानाचा हा प्रश्न मार्गी लागेल का, या संदर्भात विविध शिक्षकांचे प्रश्न आहेत, ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला आणि माहितीपूर्ण वाटला तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो, जेणेकरून अशाच प्रकारच्या बातम्या आपणास मिळत राहतील. चला तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेऊया. तर मित्रांनो, आताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर येत आहे, ती म्हणजेच विधानसभा विधान परिषद कामकाज सल्लागार समितीची बैठक संपन्न झालेली आहे आणि त्यामध्ये राज्य विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन तीन मार्चपासून मुंबईत दहा मार्च रोजी अर्थसंकल्प हा घोषित होणार आहे. तर राज्य विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन मुंबई येथे सोमवार दिनांक तीन मार्च ते बुधवार दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत होणार आहे. राज्याचा अर्थसंकल्प दहा मार्च रोजी विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मांडण्यात येणार आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो, ती म्हणजे दहा मार्च रोजी अर्थसंकल्प हा मांडण्यात येणार आहे आणि तीन मार्च ते सव्वीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत अर्थसंकल्पीय अधिवेशन हे चालणार आहे. विधानभवन मुंबई येथे काल विधानसभा आणि विधान परिषद कामकाज सल्लागार समितीची बैठक झाली. यावेळी अधिवेशनाच्या कामकाजाबाबत चर्चा करण्यात आली. त्यामध्ये या बैठकीला विधान परिषदेचे सभापती प्राचार्य राम शिंदे, विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील, मंत्री सर्वश्री राधाकृष्ण विखे पाटील, गिरीश महाजन, शंभूराज देसाई, आमदार सर्वश्री प्रसाद लाड, प्रवीण दरेकर, ॲडव्होकेट अनिल परब, हेमंत पाटील, श्रीकांत भारतीय, छगन भुजबळ, जितेंद्र आव्हाड इत्यादी उपस्थित होते. या विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे या दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी झाल्या होत्या. अर्थसंकल्पीय अधिवेशन कालावधीत शनिवार दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी विधिमंडळाचे कामकाज सुरू राहील. तर दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी होळीनिमित्त कामकाजात सुट्टी देण्याचे या बैठकीत ठरवण्यात आलेले आहे. तर अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे, ते म्हणजेच अधिवेशनासंदर्भात, कारण अधिवेशन होण्याच्या अगोदर तीन तारखेला पुरवणी मागण्या या मान्य होणार आहेत. पुरवणी मागण्या मांडण्यात येणार आहे आणि त्यावर चर्चा होणार आहे आणि ते पुरवणी मागण्या मान्य झाल्या तर नक्कीच विनाअनुदानित शिक्षकांना अनुदान हे मिळणार आहे. माहिती आवडली तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. धन्यवाद.